सांभाळ घसरल पाय ग,
पाय ग,
वय तुझं धोक्याच हाय ग,
हाय ग.
ऐकून गेलली लग्नाच्या पहिले.
Appa लैली नाही शैली
हा अरे माझी लैली होती.
म्हणा बाबा.
हा ऐकून गेलेली लग्नाच्या पहिले घोटाळा करून गेली. ऐकून गेलेली लग्नाच्या पहिले घोटाळा करून गेली.
घातली आहे. चला का अजून
अरे थांब, हा एक अजून ऐकून गेलेली लग्नाच्या पहिले आठ वेळा घोटाळा करून गेली.
आता तर डबल आहे. चल बाबा उठ उठवलं की उचल.
बिगल बिगल बिगल.
अरे गाणं ऐक की माझं, माझं गाणं ऐक.
म्हातारा पिसाटलंय. काय ऐकू का ना घोटाळा, काय घोटाळा करून गेली म्हणते. चल रे.
अरे गेली त्याला मी काय करायचं होतं आता? जीवात जीव घुटमळ तस फिरतीच वाढतय बळ. जस जीवात जीव घुटमळ तस फिरतीच वाढतय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ, हे बघून दुश्मन जळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं जुळ, हे बघून दुश्मन जळ. खाली ढगाला लागली कळ.
ए, मला फोक्या, अरे कुठे खाली ढगाला कळ लागती का?
काय म्हणला?
तुझ्या आजाने लावली होती ना मायला घर कळ लागती आभाळाला आणि धोत्रात कुठं कळ? हा
अरे तुला माहितीये का येड्या गांडीच्या, त्या दुबई सारे पाण्यात गेले की ढग सार खाली आले तर तुला दिसत नाही वय.
काय पण मला सांग शेरड्या, त्या दुबईचा आणि आपला काही संबंध? दुबई इकडून तिकडं चाळीस हजार किलोमीटर लांब आणि आपल्याला इथं कुठनं कळ लागणार? हा मग नीट म्हणा गाणं Appa.
तेवढे बी हायला का? मग दादा नेमकं म्हणायचं काय?
काय म्हणायचं म्हणजे वर ढगाला लागली ग पाणी बदा बदा बायला
बर बर बर
मायला
वर ढगाला लागले कळ, पाणी थेंब थेंब गळ.
बदा बदा
वर ढगाला लागले कळ, पाणी बादा बादा गळ. वर ढगाला लागले कळ, पाणी बादा बादा गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. रामाच्या पाऱ्यात अरे म्हण की, रामाच्या पाऱ्यात गार गार वाऱ्यात,
रामाच्या पारात गार गार वाऱ्यात अंगाला भेडो दे अंग गावात.
रामाच्या पाऱ्यात गार गार वाऱ्यात भिडू दे अंगाला अंग.
मायला चेरड्या, अरे तुझी अर्धी लाकडं मसनात न्यायची आली तरी तुझ्या डोक्यात बस नाही गाणं. या मायला तुला माझा दांडा काढून हाणू का?
माझी काठी घे रे, ह्याला धावतो मग.
अरे अंगाला अंग माझं तुला असं ज्या मायला आणि म्हाताऱ्या तुझं माझं कधीच ताळमेळ भेटणार नाही.
अग हिल हिल पोरी हिल,
हिलपुरी हिला या मायला माझं आवडतं गाणं हिल हिलपुरी हिला तुझ्या कपाट
तिला हा गात घ्या. अग हिल हिल पोरी हिला तुझ्या कपाळीला तिला, अग हिल हिल पोरी हिला तुझ्या कपाळीला, कपाळाच्या गोट्या दिल्या झाल्या तुझ्या.
या मायला माझं कपाळ नाही हो. हिल हिलपोर हिला तुझ्या कपालीला टिळा आणि.
गेल्या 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 गोट्या गेल्या. या रावजी
कशाला?
बोकांडी बसायला.
काय Appa सारखं सारखं बोकांडी बसणं चांगलं आहे का?
सारखंच काय आता सुरुवात तर करून द्यायचा की आता कशाला येते ते? चहा पान असतो, मानपान असतो का लगे कशाला? काय तुझ्या आईला गाण्याची पंचायत करून ठेवली.
म्हणा.
आता शब्द असा असल्यावर आम्ही काय म्हणायचं?
हा
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, बसा भाऊजी. आता काय ह्याला द्या साडी बिडी आणून एखादी, नाचतो का उभा राहून
Appa आता बायाची गाणी म्हणताय म्हणल्या बाया अंगात घुसणारच की माझ्या. हा गड्याची म्हणा की जरा अशी मर्दागत म्हणा की.
गाड्याची म्हणू परत नाही.
घे कंटिन्यू.
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, बस भाऊजी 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 बस भाऊजी.
कुठं बसायचं?
बोकांडी बसायचं.
हायच का घातलीच काय पुन्हा बोकांडे बसायला? या म्हाताऱ्याला लय
फिरसे बोखांडे आलंच आहे.
तू तीनदा विचारते कुठं बसायचं.
लय चळ आहे बाबा बोकांडे. चल घेऊ.